नामांकित सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीला वेग आलाय. या निवडणुकीत आपले भाग्य आजमावण्यासाठी काही राजकीय पक्षाचे व अपक्ष असे एकूण अठरा उमेदवार येथील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. यातील पहिल्यांदा एक युवा अपक्ष उमेदवार पंकजभाऊ घाटोडे यांनीही सावनेर, खापा, कळमेश्वर, मोहपा, खापरखेडा, पिपला, केलवद, जटामखोरा इतर शहर व गावोगावी कॉर्नर बैठका, सभा, पदयात्रा काढून प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. पंकज भाऊ घाटोडे यांनी आपल्या समर्थक व कार्यकर्त्यांसह केळवद सर्कलमधील हेटी, उमरी, खुर्सापार, जावळी, जटामखोरा, बिडगाव, रायबासा, रामपुरी, नरसाळा, पंढरी, जलालखेडा, खापा, नरसाळा, केळवद व तसेच इतर गावांना भेटी देऊन पदयात्रेच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. राजकारणापेक्षा समाज कल्याणासाठी मतदान करण्याचं आवाहन केले. जनतेचाही त्यांना प्रतिसाद मिळत आहे. आपण सर्व नागरिकांनी एक होऊन मला जास्तीत जास्त मतांनी मतदान करावं ही सर्वांना हात जोडून विनंती आहे, असं पंकज भाऊ घाटोडे, अपक्ष उमेदवार, सावनेर विधानसभा यांनी मतदारांना आवाहन केलंय. Bureau chief Mangesh Urade, news seven Marathi, Saoner, Nagpur.